सत्तावीसशे, सत्तावीसशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, पन्नास, सत्तावीस पन्नास.
सत्तावीसशे पक्का चला.
मला काय किती नाही, मला एका मिनिट लाईन. साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, पावणे अठ्ठावीसशे रुपये. एस डी आर चला की चला. पंचवीसशे, सव्वा पंचवीसशे, साडे पंचवीसशे, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये.
सव्वीस
देवार कर चला. एस डी आर सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार, पाच, दहा, पंधरा, पंचवीस, पंधरा, पंचवीस, एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस. नाही नाही, मला चांगलं नाही नाही.
तुम्ही सांगा जाणार आता
साडे एकवीसशे, साडे एकवीसशे, साडे एकवीसशे. हो हो, काय करायचं?
बोला. अरे बापू काय
सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये.
काय म्हणले?
सिद्धरामेश्वर
हा
रुपये, अठ्ठावीसशे रुपये.
काढा रे.
बरं का ना बाबा, फरक आला मग घेऊ.
जल्दी काढणार रे.
उसको धार लगाने का भाई, मेरे से रुपया दो रुपए लेके जाना.
सव्वीस
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पंचावन्न, पंच्याहत्तर.
जीव्या जीव्या पंचावन्न पंच्याहत्तर. थोड्या आम्हाला काहीच काम नाही.
थोडंफार येणारच आता शेतकरी माणसं. रुपये तिकडे बीट अठ्ठावीसशे, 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 अठ्ठावीसशे पाच, बीट दहा, पंधरा, वीस, पंचवीस, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस,
पंचवीस पैसे
साडे एकवीस, साडे एकवीस, पंच्याहत्तर, बावीसशे रुपये.
म्हणा. घरी गेला मारायचा.
सतराशे, अठराशे, अठराशे रुपये हार कर त्याला.
दोन हजार तेवीस
बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीसशे रुपये, सव्वा तेवीस, साडे तेवीसशे रुपये, पंच्याहत्तर रुपये, पावणे चोवीसशे रुपये, पावणे चोवीसशे रुपये डी. पंचवीसशे पाच, दहा, पंधरा, पंच्याहत्तर, पाच, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, सव्वीसशे पन्नास, पंच्याहत्तर, सत्तावीस घ्यावं लागेल थोडं डी म्हणून सत्तावीस मग सत्तावीस नाही तुम्हाला कळत नाही.
सव्वीस
सत्तावीसशे पाच किती दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास.
वाटाचा पाच करायचं.
नाही आडवा करा नाही मला सांगा काय कलर आहे असं नाही. एस एकवीस, बावीसशे सोळाशे रुपये एक गोणी आर टाक.
बावीसशे
झालं का?
झालं.
एकशे रुपये.
तेवीस, तेवीस, सव्वा तेवीस, चोवीस रुपये. हे तीन आणि ते तीन.
साडे चोवीसशे.
चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वीस,
सव्वा.
सत्तावीस,
सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, पाच,
सत्तावीस.
पन्नास,
दहा, पंधरा, पंचवीस, पन्नास, सत्तावीस, पन्नास, पंचावन्न, साठ,
पंचावन्न.
पंच्याहत्तर.
पासष्ट, पावणे अठ्ठावीसशे रुपये. सत्तावीस, सत्तावीसशे पाच, सत्तावीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पावणे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये,
तारखेल काम नाही का?
सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पंच्याहत्तर, सत्तावीस.
पंचवीस,
चार चार चार.
सत्तावीसशे.
इथं होणे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये येण्यास करता चोवीसशे, अडीच हजार, पंचवीसशे रुपये एलडीआर, दोन हजार रुपये दोन गोणे हरभरे,
मोठा आणला काय?
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, पन्नास, साडे सत्तावीसशे रुपये म्हणजे पावणे तीन हजार.
सत्तावीस, पन्नास,
तुला वाचेल आहे का नाही?
सत्तावीसशे,
अठ्ठावीस, अठ्ठावीसशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, पन्नास.
पन्नास.
ते फोडे बाबा.
हे काढ मी चेक.
सव्वीस, सत्तावीस, सव्वा, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस.
साडे
यांनाच म्हणते हे बी. तेवीस, चोवीस, पंचवीसशे, पंचवीसशे एल डी, पंचवीसशे, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीस पंचवीस, सत्तावीस पंचवीस, सव्वीसशे.
पंचवीसशे. साडे पंचवीस, साडे सव्वीस, सत्तावीस.